भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लॉ कॉलेज, भिवंडी येथे सर्व धर्मीय विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. तरी काही राजकारणी माणसांनी त्या कॉलेजमधील प्राचार्य, प्राध्यापक, शिक्षक यांच्यावर खोट्या अफवा उठवत आहेत. ते त्यांच्यावर आरोप करत आहेत. कॉलेज हे विद्यामंदिर आहे, त्यामुळे कुठल्याही धर्माच्या व राजकारणी माणसांनी कॉलेजमध्ये येऊन त्यांच्यावर आरोप केले आहे. असं काही घडल्या नसल्यामुळे सर्व विद्यार्थी हे कॉलेज व शिक्षक सोबत आहेत आणि सर्व विद्यार्थी मुलांची मागणी आहे की आरोप केलेल्या संघटनेचे कार्यकर्ते यांनी लॉ कॉलेजमधील प्राचार्य, प्राध्यापक, शिक्षक यांची माफी मागावी. असं नाही झाले तर विद्यार्थ्यांकडून मोर्चा काढण्यात येईल, असा इशारा विद्यार्थ्यांनी दिले आहे.
आज विषय असा आहे की आपला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लॉ कॉलेजचे आम्ही सर्व विद्यार्थी आहोत. इथे जमण्याचं उद्दिष्ट असं आहे की कारण गेले 2-3 महिने इथे प्राचार्य, प्राध्यापक व विद्यार्थ्यांमध्ये जाणून बुजून सामाजिक भावना निर्माण करून आणि धर्माबद्दल अपप्रचार करून त्यांना मार्कांबद्दल असो किंवा दुसऱ्या काही गोष्टींबद्दल विद्यार्थ्यांमध्ये तीव्र भावना अशी निर्माण केली जाते की जेणेकरून ते निर्माण होऊन इथे हिंदू, मुस्लिम व अन्य जाती धर्माचा प्रसार करण्यासाठी काही बाहेरील संघटना येऊन इकडे निवेदन देऊन आमच्या प्राचार्यांची त्यांनी बदनामी केली. आमची अशी इच्छा आहे की त्यांनी बदनामी केली प्राचार्यांची, त्यांनी आमच्या पठाण मॅडमची येऊन माफी मागावी जाहीरपणे. आणि तसंच जे प्राध्यापक आमच्यावरती कुठल्याही प्रकारचे बायस प्रकार आपला वेळी आणि आम्हाला पूर्ण देतात, तर त्या हिशोबाने आम्ही फक्त मॅनेजमेंटला असं देणार की जे बाहेर जे विद्यार्थी हे प्रकरण करतात आहेत त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करण्यात यावी व ज्यांनी हे बदनामी करण्याचा प्रयत्न केला त्यांनी आमच्या प्राचार्य मॅडमची माफी मागावी, नाही तर आम्ही यापुढे तीव्र आंदोलन छेडण्यात येईल आमच्या.
आज आपण चेअरमन साहेबांना जे काही निवेदन देणार आहात, जर त्यामध्ये त्यांनी कुठल्याही प्रकारची कार्यवाही केलीच नाही, राजकीय दबावाला बळी पडून जर कारवाई केली नाही, तर आपलं पुढचं पाऊल काय असेल?
आम्ही असं 8 दिवसाचा टाईम त्यांना देणार आहे. यानंतर आम्ही विद्यार्थी संघटनेमार्फत आम्ही इकडे जाहीर आमरण उपोषणाला बसण्याची भूमिका येत्या 8 दिवसानंतर घेणार आहोत.